Hello, good evening. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sonali&princess या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी रोज काही व्लॉग टाकत नाही आणि मी 5-6 महिन्यापूर्वी एक व्लॉग टाकला होता, त्यासाठी खरं तर मी हा व्लॉग बनवते आणि मी लगेचच बनवते. मला बऱ्याचशा अशा निगेटिव्ह कमेंट आलेल्या आहेत, मी म्हटलं त्यावर एखाद दिवशी व्हिडिओ बनवेल. पण कधी कधी ना असं होतं ना की काही गोष्टींमुळे ना आपल्याला असं वाटतं की लगेच प्रतिउत्तर द्यावं, कारण आपलं काही चांगलं चाललं असेल ना तर काही लोक असतात ना त्यांच्या पोटात असं लगेच दुखायला लागतं. तर आता सध्या ना रिसॉर्टचा सीझन चालू आहे, जिकडे मी म्हणजे राहते, तर तिकडे खूप जण असे फिरायला येतात. त्यामुळे जो मी 5-6 महिन्यापूर्वी एक मॉन्टेरिया रिसॉर्टचा व्लॉग अपलोड केला होता, ज्यावेळी मी अपलोड केला ना त्यावेळेला त्याला इतका म्हणजे असं हे नव्हता, तर तो आत्ता व्हायरल गेला. तर त्यात मला ना आता एक 5 मिनटापूर्वी एक मला कमेंट आलेली आहे आणि मला वाचून एवढं वाईट वाटलं ना की म्हणजे का लोकांना अशा काही गोष्टी असतात, एखाद्याचं चांगलं चाललेलं असतं तर त्यांना त्या गोष्टी बघवत नाही. मी आहे तशाच अवतारामध्ये मला वाटलं की मला आता ह्याच्यावर व्हिडिओ बनवायचाच आहे, कारण बऱ्याचशा कमेंट येऊन गेल्या. ज्यावेळेला आम्ही थार घेतली होती त्यावेळेलासुद्धा कमेंट आल्या होत्या निगेटिव्ह, आणि मला तेव्हाही असं वाटत होतं की व्लॉग बनवावा आणि प्रतिउत्तर द्यावं ह्या निगेटिव्ह कमेंटला, पण म्हटलं जाऊ द्या, अशा लोकांच्या काय नादी लागायचं. पण मला आज असं वाटतंय की मी हा 5 मिनिटात जर जी कमेंट आले ना त्याला प्रतिउत्तर द्यावं, जेणेकरून ज्याने केली आहे कमेंट तो लगेचच बघेल, म्हणून मी ही करते. तर मला कमेंट आली होती की सासू सासऱ्यांनी कष्टाने घर घेऊन ठेवले असतील आणि तुम्ही पैसे उडवता, रिसॉर्टवर मज्जा आहे. तर मला हे म्हणायचं आहे की ठीक आहे, सासू सासऱ्यांनी घर घेतलेलं आहे, घर आमचं, तर मी हे सांगेल तुम्हाला की जेव्हा तुम्ही उठलेले पण नसता ना तर तेव्हा माझे मिस्टर ऑफिसला जातात सकाळी 5 वाजता पहाटे आणि संध्याकाळी येतात घरी 6 वाजता. तर रोज दिवसभर कष्ट करतात, उगाचच आम्ही पैसे उडवतो असं नाही. आणि जर कष्ट करतो तर ते स्वतःवर नाही वापरणार, उडवणार, तर काय तुमच्यावर उडवणार? मला हे म्हणायचं आहे तुम्हाला. तर तुम्ही आहे ना स्वतःला जर तुम्हाला असं जड होतात ना काही लोकांच्या गोष्टी चांगल्या बघण्यासाठी, तर तुम्हीही कष्ट करा आणि तुम्हीही स्वतःवर पैसे उडवा. उगाच लोकांचं चांगलं बघून, त्यांच्या चांगल्या गोष्टी बघून पोटात दुखवून घेऊ नका, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. काही लोकं असतात ना, जर ज्याचं चांगलं चाललेलं असतं ना त्याला खूप चांगलं प्रोत्साहन देतात. पण काही लोकं असे असतात ना, एखाद्याचं असं एखादी गोष्ट चांगली बघितली की त्यांच्या असं पोटात असं दुखायला लागतं ना की त्यांना असं वाटतं ह्यांना काय बोलावं, ह्यांना काय उत्तर द्यावं किंवा ह्यांना असं कोणता शब्द बोलावा जेणेकरून ह्यांच्या मनाला काही गोष्टी लागतील. तर प्लीज असं तुम्ही जे लोकं कमेंट करताना निगेटिव्ह, तर त्या करू नका. आणि एखाद्याच्या अशा म्हणजे एखाद्याला असं नाही का जर ज्याचं चांगलं चाललेलं असेल आणि काही एखाद्या गोष्टीमुळे एखादा तुटून जातो किंवा एखादा मन नाराज होतं, तर असं वागू नका तुम्ही. तुम्हाला ज्या गोष्टी बघवत नाहीत ना तर त्या तुम्ही बघू नका, निग्लेक्ट करा. आणि ज्या तुम्हाला बघाव्याशा वाटतात ना त्याच तुम्ही बघा. पण एखाद्याला असं ना निगेटिव्ह कमेंट करून आहे ना दुखवू नका, मला हे म्हणायचं आहे तुम्हाला.
आणि मीच काय, सगळेजण जे जे यूट्यूबर असतील ते ते शून्यापासून इथपर्यंत पोहोचतात, पण त्यांना इतक्या सगळ्यांना निगेटिव्ह कमेंट येतात ना की काही जण काय होतं की ज्यांना म्हणजे बनवायचं असं माझ्यासारख्या जर लेडीज असेल, माझ्या घरात तर काही प्रॉब्लेम नाही आहे व्हिडिओ बनवण्याचा, पण ज्या मुली असतात, ज्या लेडीज असतात त्यांना व्हिडिओ बनवायच्या असतात, पण त्यांना इच्छा असते व्हिडिओ बनवण्याची, रील बनवण्याची, पण ना काय होतं की घरातले निगेटिव्ह कमेंट येतील म्हणून त्यांना बनवून देत नाही. आणि मग त्यांची जी बनवायची इच्छा असते ना ती त्यांना म्हणजे नाही का त्यांची इच्छा असते तरी पण इच्छा मारून त्यांना ते नाही बनवावं लागत. असं मी किती जणींना तरी बघितलेलं आहे की तू व्हिडिओ बनवते, छान आहे तुझं, आम्हाला नाही अशी फ्रीडम व्हिडिओ बनवणं किंवा काही. तर ह्या अशा निगेटिव्ह कमेंटमुळे ना त्यांचे भाऊ किंवा त्यांचे मिस्टर त्यांना व्हिडिओ बनवून देत नाही, रील बनवून देत नाही. जे चांगले असतात, जे फ्री माइंडेड असतात, जसे की माझे मिस्टर आहेत, ते मला पूर्णपणे प्रोत्साहन करतात की बाबा तू व्हिडिओ बनव, तू रील बनव. पण काही मुलींना खूप इच्छा मारून जगावं लागतं, कारण ह्या असल्या लोकांनी केलेल्या निगेटिव्ह कमेंटमुळे खरं तर. आणि बरोबर आहे की नाही हे सुद्धा मला तुम्ही लोकं जे जे माझा व्लॉग बघाल ते त्या त्या ताईंना सांगते, त्या त्या बहिणींना सांगते की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की बरोबर आहे की नाही. आणि आज मी त्यांना जेव्हा सांगितलं की अहो मला अशी अशी कमेंट आलेली आहे, कारण ज्या वेळेला आम्ही थार घेतली होती ना त्यावेळेला सुद्धा इतक्या कमेंट आल्या होत्या की जमिनीच्या पैशामुळे घेतली आहे, हे घेतलं आहे, ते घेतलं. तर जमिनीच्या पैशांमुळे नाही घेतलेलं आहे, आमच्या स्वतःच्या नोकरीच्या पैशावरती आम्ही गाडी घेतलेली आहे. हे सुद्धा सांगते, जर तुम्ही माझे रेग्युलर व्लॉग बघत असाल आणि ज्यांना माझे व्लॉग आवडत नाही, मनातल्या मनात सुद्धा निगेटिव्ह कमेंट करत असाल, त्यांच्यासाठी सुद्धा मी हे उत्तर देते. कारण ना काही गोष्टी तुम्ही जे बोलता ना निगेटिव्हली एखाद्याला, कारण हे जे मी व्लॉग बनवते ते काय असेच उठून व्हिडिओ काढला आणि टाकला असं नाही, प्रत्येक गोष्टीला मेहनत असते. तर तुम्ही आहे ना असं खरंच असं एखाद्याला निगेटिव्ह कमेंट करू नका. प्रत्येकाची प्रत्येकाच्या कामामध्ये ना मेहनत असते. मी तर माझी आवड म्हणून करते, पण तरीसुद्धा आवड म्हणून करते सुद्धा. जेव्हा मी सांगते ना की मी अशा बऱ्याचशा व्हिडिओ आहेत त्यांना मला आल्या होत्या ना निगेटिव्ह कमेंट, मी म्हटलं काय नको जाऊ दे, मला नाही कोणाला उत्तर द्यायचं, कारण मग ती कमेंट येणार, परत त्याच्यावर कमेंट येणार, परत त्याच्यावर कमेंट येणार. म्हणून मी आत्तापर्यंत रिप्लायच नव्हते केले कोणाला, काही मला उत्तरच द्यावेसे असं गरजेचं नाही वाटलं. पण आता म्हटलं ना उत्तर दिल्याशिवाय असे निगेटिव्ह कमेंट नाही थांबणार, म्हणून मला असं वाटलं की निगेटिव्ह कमेंटसाठी मला हा व्लॉग बनवावा लागला. सो इतकंच मला बोलायचं होतं. Thank you. म्हणजे जो कष्ट करतो ना ते तुम्ही डोळ्याने बघायला नसता, कोण किती रोज राबतंय, कोण किती कष्ट करतंय. जो तो ज्याच्या त्याच्या आयुष्यात काम करून बिझीच असतो, काय असं फुकट बसलं आणि खायला भेटलं असं नाही आहे. Thank you for watching. Bye.